ठेवची खय हळदीची पानं ना
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
हळदीचे पानं मोदकाक नको.
सुकवून ठेवू गोवी.
हा.
आणि ती चाट टाकलंस ना, एवढंस जरी सुकवून ठेवलं, चाट टाकलं तरी वास भारी आता चाट.
तर आपण आता पूर्वतयारी चालू आहे गणपती बाप्पाची.
चाय चाट टाकला.
गणपती बाप्पा उद्या येणार आहेत, तर आज आपण पूर्वतयारी करतोय.
नाही बघ तरी चाट टाकून.
पूर्वतयारी म्हणजे जी आपल्या गावाला पद्धत आहे, पारंपरिक जी प्रथा आहे, जी आपण फुलोरा बोलतो, म्हणजे कसं त्याच्यामध्ये सोनतळ झाली, कांगण्याच बोलतात ना रे,
त्या दिवशी टाकलंय ना, भारीच वाटला.
ती पांढरी फुला.
पांढरी फुला त्याला शेरवडं बोलतात.
ते आमच्या
त्यानंतर कौंडळ झाला, अशा प्रकारचे आपण फुलोरा बांधतो. म्हणजे मंडपीला, जी गणपतीच्या वरती मंडपी असते त्याला फुलावरा बोलतात आपल्या भाषेत.
चल जाऊ.
तर आपण ते सगळे आणतोय, आता थोडं थोडं जमा करतोय. अजून थोडंफार राहिलं आहे सामान घ्यायचं, म्हणजे काय नाही काढायचं, सोनतळ वगैरे काढायला जातोय. चला आपण थोडासा शॉर्ट व्हिडिओ बघूया कसा पारंपरिक पद्धतीने आपण कसं बनवतोय ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण जाऊया.
हा.
काय
नाही बिंब हा.
<laughs> अरे
अरे डेकोरेशन केलंस ना ते या दगडाचं आणि त्याच्यात लावायचं.
हा मग घे ना, काढ ना, हाय ती उपटून काढ.
कशी काढायची?
हर्षा हर्षा ए बघ,
अरे ते छत्री द्यायचं. हा बरोबर आहे. माती सकट काढ रे.
माती सकट काढाय ती.
सकट. लय मोठी होतील असं माका वाटतं पण.
हम्म.
कशी?
हा. छोटी छोटी आहेत ना ती काढ रे. हा ह्या बघ,
आयता भारी आहे,
काकाच्या तुका मी बरोबर
ह्या
आयता बघ, आयता
शोभलं.
मस्त वाटता.
भारी आहे. हा आयता भारी आहे. चल ती फक्त सोनतळ.
नुसतं कंटाळलेलो.
हा मग चल तिरडो पण काप. चल हर्षू, हर्षू छत्री पकड.
चल काप, चल ना आता माझ्याकडे दे.
दे.
ह्याला तिरडा बोलतात. हे बघा, तिरडा आणि सोनतळ पण जवळच आहे.
अरे माका भिजवणार तू, येताना काढूया.
काय चल चल काढ.
काढ काढ, चल हे बघ.
ए ए ए ए ए खालना काढू कवी श्रुती.
ठीक आहे.
अरे अजून खालना हवी, मुळापासून हवंच.
मुळापासना कशा?
अरे भिजू नको
माका स्वतः पडला.
हर्ष, तू वरती काकाच्या याच्यावर छत्री पकड ना बाबू.
पाऊस ह्या साईड नाही, भिजणारच नाही.
ए ए शैल्या जरा अजून खालना काप. अरे ती सर नाही, एवढी बारीक कशी चालल? हे बघा असा तिरडा काढायचा.
अरे इथे म्हणतो आमच्या आमच्या भाषेत.
तिरडा तिरडा हे आपल्याला आमच्या भाषेत तिरडा. आता बाकी तुमच्याकडे काय बोलतात आम्हाला माहिती नाही, नाहीतर तुम्ही बोला तिरडा म्हणजे काय. तिरडा म्हणजे फुलाचाच प्रकार आहे. तर बघा तिरडा, हा ही सोनतळ आहे, तो तिरडा, तो पण लागतो आपल्या.
अरे हे ह्याला सोनतळ बोलतात ना? मग शैला काय काढताय?
हे तिथं पडलं ते फक्त झाड तेच बोलतो, लटकं त्याला पडलं कसं?
चला काढा पटापट.
खत.
हो दे, मी बरोबर काढतो दे.
तू आई श्रुती इथं पकड.
घे हातात घे आणि इथे उभी राहा.
अय अय थांब, तुझा काढू दे शैल्याक.
मी काय शैल्या काढवलं?
अरे मग तू इथं धर. हा
हो. नीट बघ.
हे तिकडे पाव ते तिकडे समजा.
फक्त लागल लागल. हे बघा.
मिक्स करूनच लावणार ना?
नाही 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 नाही, वेगवेगळी, ती वेगळी, ती वेगळी.
ह्याची एक झाली ना, पायात खाज येऊक लागली ना.
हे बघा, सोनतळच सोनतळ आहे. सोनतळ म्हणजे एकदम सूर्यफुलासारखीच वाटत ते ना, छोटी सूर्यफूल. हळद, आपल्या हळदीची पानं आहेत ना वर शेऱ्या,
काय काय ठिकाणी हरणा म्हणतो ते का.
हरणा. अच्छा, म्हणजे आज नवीन शब्द माहिती पडला आहे का, सोनतळी हरणा, हरणा पण बोलतात.
इकडं काटला नाही भेटत.
प्रकारे पाऊस चालू झालाय आपल्याकडे. म्हणजे आता गणपतीच्या अगोदर 2-3 दिवस नव्हता पाऊस गावाला, तर पण आज पावसाने खूप चालू केलेला आहे सकाळपासून पावसाने.
आज ट्रॅफिक मरणाचं असेल. आज ट्रॅफिक पण जाम असेल ना.
हा, आज ट्रॅफिक पण मुंबईला जाम असेल. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं काढले आहेत, तर 3-4 4-4 बांधणी पाहिजे आपल्याला. बांधणी म्हणजे थोड्या जुड्या. तर थोडेफार आता वरती आडला बघूया. आणि काय पालेभाजी आहे, थोडी पालेभाजी काढू आपण. हे बघा मंडळी बघा किती आलेली आहे. हे दोघं जण आणि इकडे एक, 4 जण एवढसे सामान काढू गेलेलो आम्ही. तर चला, तर गावाला जरा मजा वाटते जरा, म्हणजे कसं मुंबईमध्ये कसं घरात आणि घरात, त्यामुळे आता कसं थोडंसं वातावरण जरा मोकळं भेटलंय. तर चला फिरूया जरा, आनंद घेऊया वातावरणाचा. मेन टार्गेट आहे आपला सोनतळ आणि ते सगळं फुलोरा आणायचं आहे. आणि थोडीफार येताना भाजी आणि आपल्याला हळदीची पानं पण थोडीशी लागणार आहेत उद्यासाठी, मोदकासाठी. तर ती पण थोडीशी बघूया भेटली तर. चला आता आपण आपल्या बागेत जातोय भाजी काढण्यासाठी. बघा, गुरांसाठी असं कुंपण करून ठेवावं लागतं आपल्याला काट्याला. आतमध्ये नाचण्याची शेती आहे ना,
भेंडी पण झाली असेल काय रे?
तर नाही भेंडे नाही आले असेल.
ते पांढरा फुल,
कोणाचा आहे तो भेंडा?
चल ये,
पांढरा फुल.
भेंडा
चला जाऊया आतमध्ये.
आपल्या
ही बघ, हे पण नाही बघ सोनतळ शेऱ्या, ही मोठी मोठी आहे, मोठीवाली आहे जरा. भेंडी बघ आताशे हे होतात ग बारीक बारीक. भेंडी कोणाची आहे शेल्या? हा
आपलीच आहे.
काढूया.
भेंडी बघा, पण भेंडीचं अजून दिसत नाही गो. उद्या ती चांगली होती भेंडी, पण ती कुठे दिसत नाही. बघा भेंडीची आणि नाचणी शेती आपली. कोवळे पण नाहीत गो खय, एकदम कोवळे आलेले आहे ते बघा, एकदम कोवळी कोवळी भेंडी आलेली आहे ती. शेल्या हे बघ मॉप आहे सोनतळ, इकडे बघ.
भेंडे एकदम बारीक बारीक आहेत गो. हे बघा, ही आपली नाचण्याची शेती आहे आणि आपली बाग होती हिची.
हो, हे आपल्या किती बघ आहे.
काय हा सावकाश भिजू नका रे. चल.
नाचणी.
हा नाचणी आहे आपला.
पेरलेला.
ए श्रुती, उडदाची भाजी ती पण तिकडे आहे वर. हे बघा, हे चिबूड आहे ना शेलू? हा बघा, हा चिबूड आहे. चिबूड फुलतोय. म्हणजे आपण एक काल मस्त एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, तो आपण आणला होता तिकडनं रत्नागिरीवर आणला, विकत आणला होता. तर अजून आपल्याकडे तर फुलतोय आता, म्हणजे भरपूर वेळ लागणार आपल्याला याला. आपल्याला लेट आहे सध्या. सोनतळी बाई, ही मोठी मोठी शेल्या काढते.
काढू शकतो. आता भाजी कशी हवी ती काढू.
ती भाजी चल, पहिले भाजी काढून घे.
ते ते ते
तिकडची गाडी आतमधली आहे.
हा चल, हा आहे मोठी आहे, मॉप आहे.
हे घे पान उभं. त्याच्यात तिकडे.
हे बघा, हे सोनतळ काढतो आपण.
झाला रे, किती
मॉप झाली. भिजू नको शेलू.
अरे तिकडे तिकडे.
ही शेलू हीच काढ नाही मोठी, ती नको काढू.
मोठी जा.
हे बघ लांब लांब वाली मस्त आहे बघ.
पायाखाली बघत जा.
ए खाली बघा रे, पाया खाली. अरे जनावर बिनावर असेल, बाकी काय.
जनावर त्या दिवशी होता मोठा.
अरे आदला आहे मोठा, आदला आहे ना रे, लाकडाचा वगैरे असतो. माप झाली संत. ते पुढचे बघतो जराशी काढ, बस झाली.
उद्या गणपती ठेवू कधी?
उद्या सकाळी आणू का हरियाणाने,
सारखं बनवू बस झाला.
ड्रॅगन किती काय?
ड्रॅगन फ्रूट धरत नाही तर
ते धरतील.
कधी
ड्रॅगन फ्रूटचं झाड दाखव.
हा
हो, पहिल्यांदा लावलेलं आहे दादा.
हा,
ड्रॅगन फ्रूट,
हर छत्री
आपण ड्रॅगन फ्रुट्स पण लावलेलं आहे बघा तिथे.
इकडचं कुठलं तरी झाड मी लावलेलं आहे.
ड्रॅगन फ्रूट या लिची.
लिचीचं पण वरती येत नाही झाड अजून त्या.
नाही नाही, या नवीन लावले परत. हा नाही, ती काय होत रे का चांगली आहे.
ती वरची वरची अख्खी अख्खी पानं काढ ना गो. हे बघ, ती बघून बघून काढ. ती ती लांब आहे, ती वरचा या बघ, या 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 बघ या. त्यांका आता काय पाना गवत नाही बघ, मॉप होत चांगले चांगले आहेत ना. हवी तर अजून त्यातले काढूया. मुंबईत जाताना घेऊन जाऊ का एका आपल्या ती व्हिडिओ बघतात त्यांका हवीच आहे. जाताना फक्त आठवण कर. हे बघा, ही उद्याची तयारी चालू आहे आपली. भाजी, हळदीची पाना, म्हणजे आपल्या मोदकाला लागणारच पाना.
ते पेरवील बघितलं फुटले ढुमार.
हा इथे आता मस्त झाले, आता नाही होणार ती, चांगली वाली ती.
लालवाले पेरू आहेत ते. तर आता आपली एक भाजी राहिली फक्त, शेगलाची भाजी ना गो.
लिचीचा फक्त झाड दाखव.
एक शेगलाची भाजी काढू.
काय हवी ना एवढी?
कशाला अजून काढ थोडीशी.
एवढी कशा हवी आहे?
हा मग लागणार, मग परत धावत येशील. आहे ते 2-3 काढा ती चांगलीवाली पाना.
बस होणार.
हां ठीक आहे, चल मग चला दाखव. हे बघ हळदीची पानं झालेली आहेत काढून. चला आता आपण शेगलाची भाजी काढूया आणि घरी.
ओव्याची पानं काढायची आहेत.
ही आमची पेरबीन.
सुरण सुरण
तू तोडलं या वेळेला?
हा
सुरणचं झाड दाखव, जायफळ दाखव.
जायफळ काय हवा?
असे आमच्या शैल्याची बाग आहे सगळी, म्हणून तो एक एक दाखवताय. तू ओळख, तोंड ओळख करून दे ना.
तुका माहिती नाही
आम्ही या गेला हा आपण नर्सरीचा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला या लोकांनी, तिथून आपण सगळी झाडं आणली होती. तर कोणाला पाहिजे त्या नर्सरीमधून जाऊन घ्या झाडं.
ए थैली घेतला ती सोनताय.
500 रुपये आम्हाला.
किती आज पावसाने एकदम बारीक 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 चालू
हे बघ, हे सुरण दाखव.
बाबू छत्री खाली कर.
केलेला आहे.
हे सुरण
हा हा सुरण बघा, हा आता हा मोठा असेल शैला आपला सुरण,
हो चालू झालं.
जो काढू झालेला आहे बघा. हे सुरण सुरणाच आहे.
म्हणजे आईन लावलेले आहेत ना अगोदर ते?
हा नाही, हे बघा, हा जसा याचा बुंदा मोठा असेल ना, जेवढा मोठं झाड झालं ना तर
होय. हा तू लावलेले आहे?
1-2 वर्षांना
तेवढा तो.
शेगलाची भाजी वर आहे.
ही शेगल्याची
शेगलाची भाजी वरती
ह्याच्यातली ओव्याची पानं बघ.
ती जरासं अशी हे मार्गो.
आता खाली जमिनीत आपट.
ओव्याची पानं बघा ही मस्त ओव्याची पानं भारी झाली. त्या साईडला आहेत गो, ओय पोरी त्या साईडला बघ, सगळं त्या साईडला झालंय.
हे सुरण तू
आपल्या कुठच्या कुठच्या भाजी शैलू, आता शेगलाची भाजी बघ जराशी काढू.
बाबा बोलले तिकडे कोणाचं तरी झाड आहे तिकडे ह्या.
संतोष याचा.
त्याची काढायची
हा का, हा ही बघ, ही मोठी मोठी पानात बघ इकडं. ही एक भाजी आपली उडदाची भाजी आहे,
मिक्स भाजी करायची.
मिक्स भाजी करायची आपल्याला उद्या. तर आपण उडीद जरा छोटा आहे, मोठा रुजला नाही अजून. उडदाची भाजी चांगली लागते.
मोहरीची मिक्स किती मस्त आहे.
मोहरी हा
कोळी कोळी काढ.
वरच्या पाना कुठं,
भाजी कोळी हा उडीद केलं रुजलो नाही सगळं.
उडीद उडीद रुजलो नाही तो, पातळ झालाय तो. काय
नंतर
चवळीची पानं कशाला, आपल्या केळीची पानं काढूया ना. तर आता टाकळ्याची भाजी काढतो थोडीशी. ठीक आहे, टाकळा थोडासा जून झाला आता, म्हणजे फक्त वरची वरची पानं थोडीशी घ्यायला लागली मिक्स. हेच चवळीचं पान केळीसारखं. काय बघा कुठे कुठे शोधकार्य चालू आहे बघा भाज्यांचं.
ते धनगर काय बोलले?
हा बघतो बोलत ना.
पीठ मळू रात्री करूया कर्ज थोड्याशा, एक तासभर लागल. करंज्या.
मित्रांनो, आनंदाची अशी बातमी आहे की आपण मोर बघितला इथे, कारण आमच्याकडे असं सहसा जवळपास मोर येत नाही. तर आपण आता असं भाजी घ्यायला गेलो होतो ना, तो शॉर्ट असा एक हे भेटला, व्हिडिओ भेटला, धावत धावत काढला तो पण. तर जरा बरं वाटलं, कारण आपल्याकडे सहसा मोर कसे जवळपास येत नाही ना, तर मोर बघितला त्यामुळे आनंद झाला. तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघा, कारण खूप सुंदर वातावरण असतं आहे. हिरवळीमध्ये मोर दिसणं पण एक नशिबाचं हे आहे, कारण इकडे दिसत नाही सहसा आमच्याकडे. खेडबीड साईडला मोर असतात, पण आमच्या साईडला क्वचित दिसतात, कारण ती मोराची जी जात आहे ना ती थोडीशी लाजरी आहे, म्हणजे माणसांना बघितलं का लगेच पळून जातात. तर आपण एक शॉर्ट व्हिडिओ बघितला. अशा प्रकारे आपलं झालेलं आहे.
तू खाल्लं नाही?
4 टाईपच्या भाज्या काढल्या आपण. एक टाकळ्याची भाजी, मिक्स भाजी करायची आहे, टाकळ्याची झाली, उडदाची झाली, आणि काय काढलं आपण, कसली भाजी, शेगलाची भाजी, अजून
शेगलाची.
पाल्याची जराशी बघा.
आणि दुसरी पाल्याची मिक्स, अशी 4 भाज्या झालेल्या आहेत त्या काढून.
माठ माठ.
त्यानंतर माठ पण झालेला काढून.
हीच पाल्याची.
आपण हे पण काढले, आता फुलोरा पण घेतला. आणि आता आपण चला गणपतीची तयारी करूया पटापट. हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. गावच्या पद्धतीत म्हणजे सगळं चालू आहे, पारंपरिक पद्धतीत सगळं करतो आपण. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि
आणि व्हिडिओ कॉमेंट्स करून सांगा कसे वाटतात तुम्हाला नक्की.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा आमचा मॅनेजर आहे.
हा.
आणि चला, बाय बाय, टाटा.
या मगाचा का गेला?